आज कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद आमने सामने येणार आहेत. तीन सामन्यांपैकी दोन मध्ये कोलकाताला पराभव पत्करावा लागलाय आणि आता त्यांच्यापुढे हैदराबादचं आव्हान असेल. या सामन्यामध्ये कोलकाताचा प्रयत्न कामगिरी उंचावण्यासह विजय मिळवण्याचा असेल. वानखेडे स्टेडियमवरती झालेल्या I P L दोन हजार पंचवीसच्या सामन्यानंतर कोलकाता नाईट रायडर्सचा स्टार रिंकू सिंग मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममध्ये दिसला. त्याने रोहित शर्माची बॅट मागितली. त्याचा व्हिडिओ बुधवारी एम आयनं त्यांच्या सोशल मीडिया मीडिया अकाउंटवरनं शेअर केला आणि त्यामुळे विराट कोहलीनंतर रिंकू सिंगनं मुंबई इंडियन्सच्या ड्रेसिंग रूममध्ये रोहित शर्माला गाठल्याची चर्चा आता रंगली आहे. भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार मुंबई इंडियन्सचा आक्रमक फलंदाज सूर्यकुमार यादव एका पत्रकाराच्या पोस्टवरती संतापलाय. यशस्वी जयस्वालनं मुंबईऐवजी गोव्याकडनं खेळण्याचा निर्णय घेतला. त्यावरनं सूर्यकुमार युवा खेळाडूंना अन्य संघाकडनं खेळण्यासाठी प्रवृत्त करत असल्याचं एका बातमीमध्ये म्हटलं होतं. बीसीसीआयने दोन हजार पंचवीस मधील टीम इंडियाच्या देशांतर्गत हंगामाचं वेळापत्रक जाहीर केलंय. वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिकेचे संघ यावर्षी भारत दौऱ्यावरती येणार आहेत. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यामधील दोन सामन्यांची कसोटी मालिका दोन ऑक्टोबरपासून सुरू होईल. त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा संघ भारतामध्ये येईल. टीम इंडियाचा पुरुष संघ ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान वेस्ट इंडिज आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मालिका खेळणार आहे. गुवाहाटीच्या बारसापरा स्टेडियममध्ये पहिल्यांदाच कसोटी सामना झाला. इथं भारताचा सामना दक्षिण आफ्रिकेशी होईल. न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज Jacob Duffy I C C T twenty क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकावरती पोहोचलाय. डफीनं पाकिस्तान विरुद्धच्या घरच्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये शानदार कामगिरी केली आहे. वेस्ट इंडिजचा फिरकी गोलंदाज अकील होसेनला बाद करून डफीनं नंबर एकचा खिताब मिळवला. संजू सॅमसन पुन्हा एकदा राजस्थान रॉयल्स संघाचं नेतृत्व करणार आहे. संजूच्या हाताला दुखापत झाली असल्यामुळे पहिल्या तीन सामन्यांसाठी रियान पराग संघाचा कर्णधार होता, पण आता बीसीसीआयनं पुन्हा संजू सॅमसनला संघाचं कर्णधारपद स्वीकारण्याची परवानगी दिली आहे.